ऑलिव्स आणि काय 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 सॉस, पीनट्स,
हो, आणि इकडे पण भरपूर काय काय आहे.
केवढे मोठे मोठे बास्केट आहे त्याच्यामध्ये जोड आहे.
ह्याच्यामध्ये काय आहे? ओई शपथ.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन दिवस आणि वीकेंड आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर म्हटलं की आज छान video फिल्म करू. आणि आज आम्ही क्रिसमस ट्री सेटअप करणार आहोत, बाहेर जाणार आहोत. आता thanks giving weak चालू आहे, तर मग सगळीकडे शॉपिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मी पण भरपूर सारी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, त्याचबरोबर आम्ही स्टोअरमध्ये सुद्धा गेलो होतो, तिकडे सुद्धा भरपूर शॉपिंग केली आहे. तर तुम्हाला जर का शॉपिंग हॉल बघायचा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग तसा एक वेगळा video मी बनवेन शॉपिंग हॉलचा. पण आजचा जो video असणार आहे तो आमचा पूर्ण आजचा जो दिवस आहे तो मी फिल्म करणार आहे. जे काही गोष्टी आम्ही करू त्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला बघायला मिळतील. फर्स्ट ऑफ डिसेंबरचा जवळपास जो कुठला वीकेंड असेल तर त्यावेळेस जनरली आम्ही क्रिसमस ट्री सेट करतो. आणि भरपूर वर्ष झाले सियानाला समजायला लागल्यापासून आम्ही क्रिसमस ट्री घरी सेट करतो दर डिसेंबर मंथमध्ये. मुलांना इथे शाळेमध्ये या सगळ्या गोष्टी, हा क्रिसमस इथला बेसिकली सगळ्यात मोठा सण आहे आणि मुलांना सुद्धा शाळेमध्ये खूप साऱ्या क्रिसमस ॲक्टिव्हिटीज असतात आणि ते बाहेर सुद्धा सगळीकडे बघतात. सो आमचा प्रयत्न असतो की त्यांना जे फेस्टिवल्स इथले सेलिब्रेट करायचे आहेत ते आम्ही करतो. आणि जसं मी म्हणलं, सियाना I think दोन वर्षाची असल्यापासून का अडीच तीन वर्षाची असल्यापासून आम्ही क्रिसमस ट्री घरी लावायला स्टार्ट केलेला आहे आणि दरवर्षी आत्तापर्यंत करतो आहोत. मुलं खूप एन्जॉय करतात आणि एक फन फेस्टिव्ह वातावरण तयार होतं घरामध्ये. तसं बघायला गेलं तर इथे क्रिसमसच्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी थंडी असते, सो फार काही बाहेर जाऊन करता येत नाही. तशा ॲक्टिव्हिटीज भरपूर चालू असतात during the Christmas period, but असं कुठे बाहेर जास्त जाता येत नाही, सुट्ट्या असतात, सो मुलं घरीच एन्जॉय करतात. तर म्हणूनच मग भारतीय सण तर आम्ही सगळे साजरे करतो, तुम्ही बघतात, आणि त्याचबरोबर थोडेफार इकडचे सुद्धा जे फेस्टिवल्स आहेत ते सुद्धा सेलिब्रेट करतो. So let's go, let's start today's video. We are so excited to set up the Christmas tree. आणि सगळ्यात जास्त म्हणजे kids are more excited. Generally आम्ही ह्या साईडला या कॉर्नरमध्ये क्रिसमस ट्री डेकोरेट करतो, जेणेकरून इकडे सोफ्यावरती वगैरे जेव्हा आम्ही बसलेलो असतो हॉलमध्ये, मोस्ट ऑफ the times आम्ही किचनमध्ये असतो आणि हॉलमध्ये असतो, सो दोन्हीकडून ते क्रिसमस ट्री दिसायला पाहिजे. छान वाटतं थोडंसं बघायला, नाही तर दुसऱ्या खोलीत केलं सेट की मग ते एवढं बघितलंच जात नाही. तर त्यामुळं मग हाच आमचा कॉर्नर ठरलेला आहे. हे झाड जिथे ठेवलेलं आहे ना तिथेच क्रिसमस ट्री सेट करतो. सो मी इथे चेअर वगैरे असते तर ते सगळं हलवून घेतलेलं आहे आत्ता चेतननी, आणि त्याच्यानंतर ते झाड पण हलवावं लागणार आहे आणि तिथे आपण क्रिसमस ट्री डेकोरेट करणार आहे. आता मुलांना अक्षरशः राहवत नाहीये, they are very excited. Yes Sienna,
शौर्या, तू पण ये. दादा, तू पण ये. Merry Christmas!
Merry Christmas, let's decorate.
Let's decorate! आणि अजून एक थिंग, मी आणि शौर्या सेम बूट्स वेअर करतोय.
तर तुम्ही बघतच असाल की आम्ही सगळ्यांनी सिमिलर पीजे सेट घातलेला आहे आणि पीजे सेट वरती लिहिलेलं आहे मेरी and bright.
Merry Christmas!
तर आम्ही असे क्रिसमस पीजे सेट घेतले. आम्हाला खूप वर्षांपासून घ्यायचे होते, पण काहीतरी काहीतरी होत होतं आणि राहतच होतं.
हो, या दोघांचे घेतो आपण कायम, आपण घेत नाही.
हा, आपण हा मॅच म्हणजे काय म्हणायचं, फॅमिलीसाठी पूर्ण असे
मॅचिंग. या,
हो,
घेतले नव्हते. सो आमच्या सगळ्यांचे ड्रेसेस असे मॅचिंग आहेत आणि it's really fun आणि फेस्टिव्ह असं वाईब्स आहेत आता.
आणि मी आणि शौर्याकडे सेम बूट्स आहेत
हा, तर त्यांचे क्रिसमसचे शूज आहेत, मी दाखवते तुम्हाला. पण येस, हे सरप्राईज आहे छोटंसं छानसं की आम्ही सगळ्यांनी छान मॅचिंग ड्रेस घातलेले आहेत. सो चलो आपण स्टार्ट करूया.
चला. हो.
मला पिलो कवर्स पण चेंज करावं.
क्रिसमस मध्ये.
आणि हॉल आम्ही बऱ्यापैकी आवरलाय आणि माझे अजूनही दिवाळीच्या वेळेसचे वगैरे जे पिलो कवर्स आहेत तेच आहेत, पण आता मी आज चेंज करेन. माझे क्रिसमसचे पिलो कवर्स डिफरंट आहेत, तर ते पिलोजला घालून घेते. हे बघा शौर्याचा दंगा बघा. शौर्या, ह्याच्यावर पाय नको देऊ, किती छान आहे बघ पांढरं. हा tree Skirt आहे.
It's soft. I know it's for Christmas.
या
आणि माझ्याकडे माझं माझं छोटंसं ट्री आहे माझ्या रूम मध्ये.
हो
मी दाखवील तुला आता.
हो, थोड्या वेळाने पहिले हे करू आपण.
थोड्या वेळाने.
तर या बॉक्समध्ये आपलं क्रिसमस ट्री असतं. I think मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलंच होतं. आणि पूर्ण फोल्डेबल असतं ते क्रिसमस ट्री. तर तीन पार्ट्समध्ये चेतन व्यवस्थित ते पॅक करून ठेवतात दरवर्षी. म्हणजे प्रत्येक वर्षी अगदी नवीन कोरं क्रिसमस ट्री असल्यासारखाच फील येतो. बिलकुल खराब वगैरे होत नाही, धूळ बसत नाही आणि चांगलं राहतं बेसिकली. सो असं आहे. आणि इवन ह्याचे जे चार्म्स वगैरे आहेत ना, ते सुद्धा आम्ही अगदी व्यवस्थित ठेवतो, कारण की ते खूप जास्त नाजूक असतात, त्याच्यावरती चमकी वगैरे लावलेली असते. बघा शौर्य घेऊन आला छोटा बॉक्स. पण या आमच्या ट्रीला ना पहिल्यापासून लाईट नाही आहेत, सो that that's the point की आम्हाला थोडंसं होतं.
हो
पण आमच्याकडे वेगळी लाईटिंग आहे, तर ती दरवर्षी त्याला लावावी लागते. पण इथे चेतन हे असे म्हणजे प्री लाईटवाले पण येतात ना.
हो, प्री लाईट वाले येतात, खूप छान असतात. आणि ते आणि स्नो वाले येतात, वेगवेगळ्या टाईपचे येतात.
हां, आणि ते ॲक्च्युली प्री लाईटवाले खूप सोपे पडतात, कारण की नुसतं ट्री असेंबल करायचं आणि कनेक्शन करायचं, लगेच सगळ्या सगळ्या झाडाला लाईट्स लागतात. पण आम्ही खूप आधी घेतलं आहे, त्यामुळे आमच्या ह्याला ते नाही आहे. हे शौर्य काहीतरी दाखवतंय, त्यांनी स्कूलमध्ये हे ऑर्नामेंट बनवलं. हो ना Shaurya?
Did I make this? Me make केलं. माझं नाव ह्याच्यावरती आहे.
हो का?
हो, ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये मी मेक केलं.
तू? अच्छा,
I think Kinder किंवा फर्स्ट ग्रेड मी मी हे बनवलं. मला नाही माहिती.
हो.
ट्वेंटी ट्वेंटी फोर किंडर मध्ये आणि फर्स्ट ग्रेड मध्ये.
हा, तेव्हा बनवलं असेल मे बी.
हो.
थ्री फोर्थ झालाय लास्ट पार्ट. ह्याला काही जास्त दांडा नाही, ह्याला फक्त असं करायचं.
Now you guys will do it, right?
असं आहे का?
हा, सिंगल सिंगल आहे ह्याला.
सिंगल सिंगल आहे.
Then the star, right?
okay, तर सगळं क्रिसमस ट्री आम्ही आता लावून घेतलेलं आहे छान.
Where's my dog?
ह्याला लाईट लावायची आहे आता. तर लाईट लावताना गोल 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 goal.
It matches your pants.
शौर्यनी छोटी लाईटची माळ आणली, ती नाही लावायची, जी चेतनच्या हातात आहे ती वाली लाईटची माळ लावायची आहे.
Hey, my It matches.
लाईटची माळ आम्ही सगळी लावून घेतली आहे आणि चेतन आता ते आतमध्ये सरकवतात कॉर्नरमध्ये. इथेच आम्ही सगळं सेट करून घेतो आणि मग नंतर फक्त झाड आतमध्ये सरकवतो, कारण की तिथे तेवढी जागा राहत नाही डेकोरेट करण्यासाठी. ही बाजूच पुढे करा चेतन, कारण की इथे जास्त लाईटची माळ लावली आहे.
ठीक आहे.
आणि शौर्याच्या हातामध्ये इथे हा स्टार आहे ना, तो अजून लावायचा राहिला ऍक्च्युली.
आणि स्कर्ट.
आणि सियानाच्या हातामध्ये तो ट्री स्कर्ट आहे, तर तो पण लावायचा आहे. ऑर्नामेंट्स आता आम्ही काढलेले आहेत आणि आमच्याकडे हे गोल्डन ऑर्नामेंट्स आहेत. हे नवीनच आहेत, कधीच वापरले नाही आहेत जास्त.
हो.
आणि हे जे आहेत ते सगळ्यात जुने आहेत. ज्या वर्षी क्रिसमस ट्री घेतलं होतं त्याच वर्षी हे ऑर्नामेंट्स घेतलेले आहेत. मुलांनी शाळेमध्ये वगैरे जे जे असं बनवलेलं आहे क्राफ्टमध्ये ऑर्नामेंट्स, तर ते सगळे पण आहेत. इथे तुम्ही बघू शकता, सीयूनी ट्वेंटी ट्वेंटी थ्री मध्ये हा ऑर्नामेंट बनवलाय. तर इथे ना अशी पद्धत असते की दरवर्षी ऑर्नामेंट्स वाढवत जातात. जसं यावर्षी तुमच्या म्हणजे नवीन बेबी झालं तर त्याचं एक ऑर्नामेंट ते ॲड करतात, त्यानंतर घर घेतलं तर त्याचं ऑर्नामेंट ॲड करतात. म्हणजे असं त्या वर्षीची जी आठवण असते किंवा काहीतरी स्पेशल इव्हेंट असतो आयुष्यातला, तर त्यानुसार ते ऑर्नामेंट ॲड करतात, सो that तुम्ही म्हणजे मेमरीज असतात त्या म्हणून. आणि असे खूप सारे ऑर्नामेंट्स असतात लोकांकडे, स्पेसिफिकली इथले जे लोक आहेत त्यांच्याकडे. आणि असे वर्षानुवर्ष ते साठवतात ऑर्नामेंट्स आणि मेमरीज. म्हणजे जरी मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली, त्यांना नातवंड झाली, तरी सुद्धा त्यांच्या लहानपणी त्यांनी बनवलेले जे ऑर्नामेंट्स असतात ते अजूनही त्यांनी ठेवलेले असतात आणि ते ते ट्रीवरती लावतात. तर आमची सुद्धा मुलं स्कूलमध्ये वगैरे हे ऑर्नामेंट्स बनवतात, तर मी ठेवते आणि दरवर्षी आम्ही ते लावतो ट्रीवरती.
आणि हे दोन, हे हार्ट मी बनवले माझे थंब सोबत.
बघू. हो, ओ असं केलेलं का?
हे हार्ट.
असे दोन थंब प्रिंट असे दिले आणि त्याचं हार्ट बनवलंय. छान बनवलंय की. शौर्याचा नुसताच इकडं तिकडं फिरणं, लुडबुड, <laughs> नुसतीच लुडबुड
लुडबुड.
हे सॉफ्ट आहे.
चालू आहे.
हे सॉफ्ट आहे.
हो, खूप सॉफ्ट आहे ते.
टच.
टच करा, सॉफ्ट आहे म्हणा खूप.
नवऱ्याला पहिलं लावायचंय आणि सगळ्यात टॉपला लावायचंय, म्हणून खुर्चीवर चढून लावतो. हेल्प करू का? Very good.
आता माय टर्न.
आता सीयूची टर्न. यावर्षी मला माहिती नाही मी सांगितलं का नाही, पण आम्ही रेड कलर यूज करत नाही आहे क्रिसमस ट्रीमध्ये. फक्त गोल्डन कलर, पिंक कलर आणि स्पेशल ऑर्नामेंट्स असं आम्ही सेट करायचं ट्राय करतोय. आता पूर्ण क्रिसमस ट्री आम्ही मस्त ऑर्नामेंट्स लावून घेतो, सेट करून घेतो आणि मग मी फायनल जो लुक आहे लाईट लागल्यावर तर तो कसा आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. छान असं क्रिसमस ट्री सेट केलेला आहे आणि स्पेशल ऑर्नामेंट्स इथे मध्ये मध्ये असे लावलेले आहेत, इथे लावलेलं आहे, या साईडला लावलेलं आहे हे रेनबो. आणि जसं म्हणलं थीमनुसार यावेळेस केलेलं आहे. आणि आता चेतन लाईट लावतात, लाईट लावल्यावरती अजून छान दिसणार. आणि प्लस तो वरती स्टार आहे ना, तर तो प्रोजेक्टर आहे, इथे वरती पण सिलिंगवरती स्टार्स येतात. हळू सावकाश, तिथे जागा कमी आहे.
हो ना.
वाव, मस्त दिसतंय. पण संध्याकाळी अजून सुंदर दिसेल ना.
हो, संध्याकाळी तो होलोग्राम छान दिसतो ते वरती जे प्रोजेक्शन आहे ते.
हे प्रोजेक्शन अजून एकदम क्लिअर दिसतं आणि फुल बऱ्यापैकी कव्हर होतं सीलिंग.
आम्ही छान क्रिसमस ट्री सेट केलं आणि स्पेशल ऑर्नामेंट्स त्याच्यावरती आहे.
आणि आता लंच टाइम झालेला आहे, सो आम्ही पटकन आता लंच करून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर जाणार आहोत बाहेर कॉस्कोमध्ये, राईट सियाना?
हो.
तर कॉस्कोमध्ये जाताना पण मी तुम्हाला दाखवेनच, म्हणजे आपण एकत्रच जाऊ आणि कॉस्कोमध्ये काय काय नवीन आहे, आम्ही काय शॉपिंग करतोय ते पण थोडंफार तुमच्याबरोबर शेअर करू. स्टे ट्यून. पण क्रिसमस ट्री कसं दिसतंय ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संध्याकाळी अजून छान दिसेल आणि मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन संध्याकाळचं पण, की लाईट लागल्यावरती आणि तिन्हीसांज झाल्यावरती कसं दिसतंय ते. बट चलो मग आवरायचं. आम्ही आता ड्रेस वगैरे चेंज करून घेतो, कारण की आता पीजे सेट घालून तर क्रि पीजे सेट घालून तर कॉस्कोमध्ये नाही जाता येणार. थोडं ड्रेस वगैरे चेंज करतो आणि मग डायरेक्ट कॉस्कोमध्ये जाताना तुमच्याशी बोलते. आम्ही आता बाहेर पडलोय आणि चाललो आहोत कॉस्कोमध्ये. जसं मी म्हणलेच होते तुम्हाला व्हिडिओमध्ये, जेवण झालं आमचं आणि थोडा वेळ आराम केला, म्हणजे किती दहा मिनिटं वगैरे असं असेल. लगेचच ड्रेस चेंज करून बाहेर पडलो आणि चेतन गाडी चालव ऍक्च्युली चेतन गाडी चालवत नाहीये, कारण की टेस्ला स्वतःच स्वतः गाडी चालवतीये, सेल्फ ड्रायव्हिंग वरती आहे टेस्ला, तर गाडी कोणाला चालवावं लागत नाही. It looks so funny की चालत्या गाडीमध्ये माझी हात गाडी घालून तुम्ही असं नका बसू, it's it look so funny आणि असं म्हणजे अनबिलिव्हेबल वाटतं ना ते, असं जर असं अनरिअलिस्टिक.
हो ना, अनरिअलिस्टिक.
हा, But it's real.
But it's real.
गाडीच आपली आपली चालली आहे. सो चला आता तिथे पोहोचतो आणि मग काय काय शॉपिंग करूया ते सगळं तुम्हाला दाखवेनच मी.
He's not even pressing the pedal.
Let's go.
Not even press.
एवढं सामान आलंय ना, आणि आता हॉलिडे पण होता आणि आता thanks giving आणि ब्लॅक फ्रायडे पण होता, त्यामुळं भरपूर सेल चालू आहे आणि वस्तू पण एवढ्या आहेत, गर्दी पण भरपूर आहे एकदम.
भरपूर सामान आलं.
बऱ्याच गोष्टी सेलवरती लागल्या तिथे. हेअर ड्रायर वगैरे, हे शेविंग मशीन फिलिप्सचं, भरपूर साऱ्या गोष्टी लागल्यात सेलवरती. सग रादर सगळ्याच वरती सेल चालू आहे. हे स्किन केअर आहे, ग्लो सिरम, हे लिप बाम आहेत ई ओ एसचे, हे पण खूप चांगले असतात लिप बाम्स. त्यानंतर हे पण खूप फेमस आहे, रॅडियंट लुकिंग स्किन. हे आहे ते आपलं डायसन, जे आपल्या घरी पण मी वापरते, व्हॅक्युम क्लीनर. खूप छान ऑफर आहे ह्याच्यावरती, I think दोनशे डॉलर ऑफ आहे, चारशे नव्याण्णवला मिळतंय. खूप चांगलं आहे. पण आपलं घरचं आत्ता जे आहे ते चांगलंच आहे, सो मी ते घेत नाही आहे. आणि यांचं काहीतरी चालू आहे, ह्यांना इकडे हे स्कुशीज वगैरे बघायचे.
Can we go back?
काय करणार एवढ्या मोठ्या स्कुशीचं? आता त्यांना एक नकोय, दुसरं हवंय. This is cute. खूप सारे जॅकेट्स वगैरे आले आहेत इथे, पण भरपूर सारे जॅकेट्स आहेत. माल भरपूर आहे, म्हणजे ऑप्शन्स भरपूर आहेत. आणि चेतन इथे बघतायत हुडी थंडीसाठी. आतून कसं आहे?
आतून एकदम छान आहे, सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे ना, मस्त आहे.
फक्त मला जरा कलर विटल्यासारखा वाटतोय हा.
नाही चांगला ना, थोडासा वेगळ्या टाईपचा आहे. ब्लू पण कलर आहे हा, काय हा पण चांगला आहे.
ब्लू पण आहे, ब्लू जरा चांगला आहे.
हा, कपड्यांची शॉपिंग झाली आहे. त्यानंतर आम्हाला फ्रुट्स घ्यायचे होते. कॉस्कोमध्ये बेस्ट फ्रुट्स मिळतात. सो पहिल्यांदा इथे बनानाज घेतलेले आहेत, इथे डाळिंब घेतलेली आहेत चार मोठी मोठी. केवढं मोठा साईज आहे बघा डाळिंबाचं, हे बघ
हो
एवढं मोठं आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहेत या किवी आहेत, सनकिस्ट किवीज आहेत, खूप छान असतात, गोड असतात. आणि इथे घेतलेले आहे पार्सिमॉन. तर हे पण फ्रुट्स खूप छान लागतात एकदम. आणि ह्याची आमच्या इथे भरपूर जणांकडे झाडं पण असतात घराच्या बाहेर, आपल्या घरी नाहीये तर मी विकत घेतलेत, पण जनरली ते पार्सिमॉनची झाडं लावतात लोक घरामध्ये. ग्रेप्स मी घेत नाहीये, पण ग्रेप्स पण खूप छान आहे.
हो, ग्रीन आहेत आणि इकडे हे रेड आहेत.
पण एवढं बास झालं आता, राईट?
एवढं बस हो.
आता अंडे घेऊया, दूध घेऊया. इथे पेअर्स पण आहेत, खूप छान आहेत. मला घ्यावे वाटतात पण एकदम खूप जास्त फ्रुट्स होतील त्यामुळे मी घेत नाही आहे. पण अक्षरशः एकसारखे आहेत बघा आणि किती छान आहेत, दिसायला सुंदर. मला लिटरली आता मोह आवरत नाही आहे. सगळे फ्रुट्स छान आहेत. ॲपल्स पण आहेत इथे, पण ॲपल्स आहेत घरी. इथे भरपूर सारे हे कुकीज वगैरे पण आहेत आणि चॉकलेट्स पण आहेत. इथे गोडायवाचे आहेत चॉकलेट्स, हे पण एकदम फेमस आहे आणि छान असतात एकदम. असॉर्टेड चॉकलेट क्रिएशन. आणि कुठले कुठले आहेत ते पण इथे मागे सगळं मेन्शन केलेलं आहे, कुठल्या कुठल्या टाईपचे चॉकलेट्स आहेत. सो मला ॲक्च्युली डार्क चॉकलेट पाहिजे, पण हे आहे मोस्टली मिल्क चॉकलेट जास्त आहे. Dark chocolate, milk chocolate, milk chocolate, milk chocolate.
We got milk chocolate. I got milk.
मला फक्त Dark चॉकलेटचा हवा आहे. छान आहे ना?
And we're gonna buy this. We're gonna buy this.
Okay, we will think about it. Okay,
या hazelnut lava cake truffle
Hazelnut?
भारी एकदम.
Why hazelnut?
आणि हे पण आहेत, ह्याच्यामध्ये डार्क चॉकलेटचं मिळेल का? पण हे सगळ्या बघा ना, ह्याच्यात कॅरेमल वगैरे ते नको आहे.
फ्लेवर वाला आहे.
इथे भरपूर सारे कुकीज आणि चॉकलेट्स आहेत आणि अशा मोठ्या मोठ्या गिफ्ट बास्केट्स आहेत अशा. आणि ह्याच्यामध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या टाईपच्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे फ्लेवर्स पण आहेत. म्हणजे हा पण एक आहे, हे काढायला अवघड आहे खूप.
हो.
हे साईडचं आहे ना, हे तर बघा,
टम्बलर.
बापरे
बाथटबच आहे.
केवढं हे, माझ्यापेक्षा मोठं आहे.
हो, खूप मोठं आहे ते.
त्यानंतर हे मला चांगलं वाटतं ऍक्च्युली. कुकी बॉक्सेस आहेत.
वेगवेगळ्या टाईपचे आहेत का? हो, अच्छा, छान क्रिसमस ट्री सारखं बनवलं त्यांनी.
हा, आणि असं काही नाही की हे सगळं आपण एकाच ठिकाणी द्यायचं ना, आपण हे पण करून देऊ शकतो.
हो.
तो इथे सगळे चॉकलेट्स आणि कुकीजचे नावं वगैरे दिलेले आहेत.
मस्त आहे हे ऍक्च्युली असॉर्टेड.
हा, आपण इंडिव्हिज्युअली पण देऊ शकतो आणि चांगले बॉक्सेस पण आहेत ह्याच्यात.
हो.
जड आहे पण जरा, that's okay.
That's okay.
Huh?
हे पण आहे, ह्याच्यामध्ये warm winter wishes, four gifts in one. तर हे मग मध्ये सगळं त्यांनी भरलंय आणि चार लोकांना तुम्ही इंडिव्हिज्युअली हे देऊ शकता गिफ्ट. तर कॉस्को मधलं हे गिफ्ट सिलेक्शन वगैरे असं ना एकदम बेस्ट असतं. असं तुम्हाला कुठेच ह्या प्राइस मध्ये मिळणार नाही आणि एवढं premium quality.
बरोबर, या. Yes.
I like that. आणि ह्या बाजूला फक्त Chocolates आणि कुकीजच नाही, आता तुम्ही इथे बघितले तर हे बघा ऑलिव्ह आणि काय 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 सॉस,
I finished.
हो, आणि इकडे पण भरपूर काय काय आहे.
पीनट्स, केवढे मोठे मोठे बास्केट त्याच्यामध्ये जोड आहे.
ह्याच्यामध्ये काय आहे? ओई शपथ.
असं आहे.
We can.
Wow, किती सुंदर दिसतंय. जस्ट आम्ही घरी आलो आणि आपलं क्रिसमस ट्री असं दिसतंय. चालू ठेवलं होतं आम्ही. खूपच सुंदर दिसतंय. आणि मी म्हटलं ना तुम्हाला, वरती पण इथे छान दिसतंय, मस्त दिसतंय एकदम. सगळं सामान घेऊन घरी आलो आणि भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे. भरपूर गोष्टी आणलेल्या आहेत. पण आता जर का सगळ्या गोष्टी आता दाखवत बसले तर खूप वेळ होणार. चेतन अजूनही कारमधनं सगळ्या गोष्टी गराजमध्ये ठेवतात. मग नंतर हळूहळू सगळ्या गोष्टी आम्ही आतमध्ये आणू. इथेच ठेवताय का?
हा, म्हणजे शूज घातलेत ना म्हणून आता शूज काढतो आणि मग आतमध्ये ठेवतो.
हा, मी पण म्हणजे हेल्प करते थोडी थोडी.
हा, कर या.
हा, मला वाटलं बाहेरच्या फ्रीजमध्ये ठेवताय तुम्ही.
बाहेरच्या फ्रीजमध्ये मोस्टली सगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत.
हा
ह्या आपल्याला लागतात ना सारख्या म्हणून कांदे वगैरे.
बर, हे काय लिंबू आणलेत? होय.
हा, लिंबू आणले.
एवढी शॉपिंग केली की काय आणलं ते माझ्या स्वतःच्या पण लक्षात नाही. कारण की आम्ही काय करतो, एवढं मोठं स्टोअर आहे की सगळेजण एकाच ठिकाणी जाण्यापेक्षा मी काहीतरी दुसरं घ्यायला जाते, तोपर्यंत चेतन काहीतरी दुसरं घेऊन येतात, असं आम्ही करत असतो. सो म्हणून मग म्हणलं लिंबू आणलेत, मला माहीतच नाही. बट एनिवेज येस, सामान सगळं जागच्या जागी आता लावून घेणार आहे आणि मग परत स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, डिनर टाईम. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.